पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची आज होणार भेट. नागरी अणुकरारासह महत्त्वपूर्ण विषय चर्चेला येणं अपेक्षित. देशहितार्थ कडक पावलं उचलण्यास मागे पुढे पाहणार नाही. सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून जगानं भारताची सकारात्मक प्रतिमा बघितली. जग दहशतवादाने त्रस्त असल्याची पंतप्रधानांची निर्धारात्मक प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चार जुलैपासून इस्रायल दौरा. संरक्षण, कृषी, दहशतवाद विरोधी उपायांवर महत्त्वपूर्ण करार होण्याची शक्यता. कर्जमाफी अंतिम उपाय नाही तर शेतीमध्ये गुंतवणूक वृद्धी तसंच सिंचन व्यवस्था मजबूत करण्यासाठी दक्ष राहू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मंजूर करण्यासाठी सरकारच्या डोक्यावर बसू, न्याय्य मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्याचे शिवसेना पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी दिले संकेत. शेतकऱ्यांच्या विविध गटांनी कर्जमाफी सूत्रास केला विरोध. मागण्या मान्य न झाल्यास सव्वीस जुलैपासून आंदोलन, सुकाणू समितीचा निर्णय. तूर आणि कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याची माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची सरकारकडे मागणी. राज्याचं मराठी भाषा धोरण बुधवार अठ्ठावीस जून रोजी सादर होणार. सदानंद मोरे यांच्या अध्यक्षतेखालील भाषा सल्लागार समितीनं धोरणाचा मसुदा केला राज्य सरकारला सादर. नेपाळ आणि भूतान देशात प्रवास करण्यासाठी आधार कार्ड वैध प्रमाणपत्र नाही, मात्र निवडणूक आयोगाचं ओळखपत्र तसंच पासपोर्ट प्रवासासाठी वैध दस्तावेज. विलुप्त नदी सरस्वतीचा शोध घेण्यामुळे जलसंरक्षणात मदत मिळू शकेल, केंद्रीय जलसंसाधन मंत्री उमा भारती यांचं प्रतिपादन. भारताच्या अंकुश दहियानं उलान बटार चषक बॉक्सिंग स्पर्धेत साठ किलो वजनी गटात पटकावलं सुवर्णपदक, मात्र देवेंद्र सिंगला मानावं लागलं रौप्य पदकावर समाधान. जागतिक कुमार नेमबाजीत दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत सौरभ चौधरीच्या उत्तम कामगिरीमुळे भारताला सांघिक कांस्य पदक. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज जयंती. राज्यभरात सामाजिक समता दिनासह जनजागृती प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन. आज रमजान ईद निमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिल्या जनतेला शुभेच्छा. बंधुत्व स्नेहभाव वाढवणारं पर्व. राज्यात पावसाची दमदार हजेरी. मध्य महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाड्यात पावसाची शक्यता, तर मुंबईतही मुसळधार पावसाचा अंदाज.